या जे लोक घरात होते त्यांना बाहेर काढला आणि सुखरूप त्यांना जे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. सध्या महापालिकेचे अधिकारी आणि पोलीस या ठिकाणी आले होते आणि या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे. मात्र ही घटना घडल्याने जे स्थानिक नागरिकांनी त्यांनी स्वतः संज्ञान घेऊन आता लोकांना बाहेर काढण्याचे काम आता सुरू केलं आहे. कॅमेरामॅन राकेश अमजद खान.
अति पावसामुळे ते सर्व.
आणि रात्री हवा पण वगैरे जास्त होते ना त्याच्यामुळे.
हां, त्याच्यामुळे जरा ते हवा पाण्यामुळे जरासं त्रास झाला.
चार रूम आहेत.
1, 2, 3, 4, नाही, 6 रूम आहे, 6. ही बंद आहे ना एक.
बंद आहे नाही?
हां, ही पण
तिचं काय नुकसान नाही झालं, म्हणजे फक्त 5 रूमाचंच झालंय.
नाही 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 नाही, तिकडचं. हां, त्याच रूम म्हणतात. तिकडून या सर्व गेल्या.
तिकडून ना फक्त ही रूम राहिली बस.
हां, ही बंद आहे.
काय परिस्थिती झाली आता? सगळे सुरक्षित आहेत का या ठिकाणी?
हो, सगळे सुरक्षित आहेत. असं काहीच जीवितहानी नाही झाली आहे. तात्काळ आम्ही सगळेजण घराबाहेर पडलो आणि सुरक्षित आहोत बस.
किती कुटुंब राहतात या ठिकाणी?
आहेत 10-12 कुटुंब जास्तच आहेत इथे. आता इथे आहोत इथे 10-15 घरं आहेत आणि बाकी
किती घरांचे या ठिकाणी भिंती कोसळल्यात काय?
6 घरांच्या.
काय झालं, भिंती कोसळल्यात तुमच्या घराच्या, नेमकं काय परिस्थिती आहे आता?
परिस्थिती अशी काही नाही आहे, सगळे माणसं सुरक्षित आहे. ते भिंती पडण्याच्या आधी आम्ही लोक सगळे बाहेर निघून गेले आणि काय प्रॉब्लेम झाला नाही कोणाला, काय नाही, मारहाण झाला नाही आहे. आम्ही सगळे नॉर्मल सुरक्षित आहे आणि त्याला तोडून घेतलं आहे.
ठीक.